पत्रकार परिषद आयोजित केली. तर सर्व पत्रकार बांधवाचे प्रथम स्वागत करतो मी. विषय आज शहरामध्ये चाललेला एकशे चाळीस कोटी निधीचा, ते तुळजापूरचे आमदार असतील, बाकी काय ज्याचा काय संबंध आहे ते म्हणतात आम्ही आणला, पण त्यांचा वेळोवेळी पाठपुरावा करणे हे आपल्यासमोरच झालेलं आहे. याचे टेंडर निविदा प्रतिक्रिया वर्ष दीड वर्ष झालं पेंडिंग ठेवली होती. याच्या निधीसाठीही आम्ही प्रयत्न भरपूर केले आहेत, पण ह्याचे जे बरेच विषय आहेत त्याचे ठराव आम्ही घेऊ घेतलेले आहेत सभागृहामध्ये. ज्याचा काय संबंध नाही तुळजापूरचे आमदार आहेत, त्यांनी तुळजापूरचा बाबा तुळजापूरचा विकास परत रखडलेला आहे, तिथं त्यांनी तोंड घालायचा काय संबंध नाही, कारण हा पूर्ण महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही प्रयत्न करून हा निधी आणलेला आहे. आणि वारंवार उपोषण करून, तीव्र आंदोलन करून आणि याला सगळे आपण पत्रकार बांधव साक्षीदार आहात. तर हा उगीच त्यांनी श्रेय लाटायचा काही विषय नाही, कारण ह्या निधी वर्ष दीड वर्ष जे टेंडर ओपन नाही केले, फक्त त्यांचा हेतू एवढाच होता की हे निधी वापस जावा, हा निधी वापस जावा. आणि येणाऱ्या काळामध्ये की जे वाढीव निधीच त्यांचा हट्ट होता, एस्टिमेट रेटप्रमाणे आम्ही तो करायला लावला आणि लवकरात लवकर त्याचे कामही चालू होते. एवढं बोलतो, थांबतो.
सर्व पत्रकार बांधवाचं आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो. आपण बघतो की ही पत्रकार परिषद धाराशिव शहरामध्ये जवळपास एकशे चाळीस कोटी रुपये नगरोत्थान महाअभियान योजनेअंतर्गत मंजूर झाले होते. त्या संदर्भात ही पत्रकार परिषद आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं आयोजित केलेली आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की एकशे चाळीस कोटी रुपये रस्त्याला मंजूर आहेत. शहरातील एकोणसाठ डी पी रस्ते आहेत. ह्या कामाचं आता मार्ग मोकळा झाला आहे, परंतु याचं श्रेय आम्ही स्वतःला कधीच घेत नाहीत. याचं श्रेय या धाराशिव शहरातील जनतेला जातं, महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना जातं. परंतु आता काय झाले, राणा पाटलाचे काही समर्थक कार्यकर्ते आहेत, उठसूट काय तर प्रेस नोट काढालेत आणि आपण त्याला काहीतरी केलंय असं केविलवाणा प्रयत्न ते करण्याचं दाखवत आहेत. परंतु या एकशे चाळीस कोटी संदर्भात मी तुम्हाला सविस्तर माहिती देतो.
आपण बघतो की या कामाची म्हणजे आपण बघतो की लोकसभा झाली निवडणूक, विधानसभेची निवडणूक झाली, या निवडणुकीमध्ये सगळ्यात प्रमुख प्रचाराचा मुद्दा जर असेल तर धाराशिव शहरातील रस्ते. विरोधक सारखं म्हणायचे की बाबा याला खासदार आमदार जबाबदार आहेत, परंतु आपण बघतो की सत्ता मागच्या अडीच वर्षात महायुतीची होती, आता पण महायुतीचं सरकार एक हाती आहे, केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे. परंतु वेळोवेळी त्यांनी उद्धव ठाकरे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होती, महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्या काळात जे रस्ते मंजूर झाले, बगीच्याचे कामं मंजूर झाले असतील, आठवडी बाजाराचे कामं मंजूर झाले असतील, तो त्याचा निधी रद्द करण्यात आला. त्याची कामं रद्द केले म्हणून आम्ही कोर्टामध्ये गेलो, कोर्टाचा निर्णय आला की बाबा या कामाची स्थगिती उठवावी आणि कामं पूर्ववत करावी, परंतु त्यांनी त्या कोर्टाच्या निर्णयाला पण त्यांनी देखील जुमानलेलं नाही. म्हणजे उद्धव साहेबांच्या काळामध्ये आलेला विकास निधी त्यांनी तर तो स्थगित केलाच केला आणि प्रामुख्याने त्यांनी शहरातल्या रस्त्याचा विषय केला. परंतु शहरातील जनता सुज्ञ आहे, त्यांना माहिती आहे की कोण काम करतंय, कोण जनतेत असतं आणि कोण दिखावा करतंय, कोण ड्रामा करतंय आणि मी जनतेचं काम करतो असा कळवा करते, जनतेला माहिती आहे. म्हणून या धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार ओमदादांना सतरा हजाराची लीड या शहरामधून मिळालेली आहे. तसेच विधानसभेला तर सर्वात जास्त प्रामुख्यानं रस्त्याचा विषय चर्चेचा होता. या शहरामध्ये तब्बल साडे अकरा ते बारा हजाराची लीड महाविकास आघाडीचे आमदार कैलासदादा पाटील यांना दिली. म्हणजे त्यांनी फक्त कुठून पण आणलं, पण लोकांना माहित होतं की कोण अडवतंय आणि याच्या पाठीमागं कोण आहे. पण आता सांगू सांगतो मी की एकशे चाळीस कोटी रुपयाच्या याच्यामध्ये या कामाची प्रशासकीय मंजुरी, त्याची तारीख सांगतो मला, तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला एकशे चाळीस कोटी रुपयाच्या कामाला प्रशासकीय मंजुरी मिळाली होती. त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख लिहिलेला होता, ज्यावेळेस प्रशासकीय मंजुरी मिळाली तिथून सात दिवसाच्या आत निविदा काढणं बंधनकारक होतं, तीन महिन्याच्या कालावधीमध्ये त्याला वर्क ऑर्डर देणं बंधनकारक होतं आणि एक्क्याण्णव्या दिवशीमध्ये प्रत्यक्षात ती कामं शहरामध्ये चालू होणं गरजेचं होतं. याची सर्वस्वी जबाबदारी मुख्याधिकारी नगर परिषद, कार्यान्वित यंत्रणा नगर परिषद होती. परंतु असं न होता याची निविदा आठ मार्च दोन हजार चोवीसला मागवली आणि त्याची शेवट तारीख होती अठ्ठावीस मार्चला दोन हजार चोवीस म्हणतो मी. परंतु निविदा प्रक्रिया मागवण्यात आल्या, पण निविदा प्रक्रिया उघडण्यात येत नव्हत्या. मग या निविदा प्रक्रिया उघडत नव्हत्या म्हणून आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं दिनांक मी तारखा सांगतो, तुम्ही फक्त माझी सर्व पत्रकार बांधवांना म्हणजे याच्यामध्ये जर काय चुकीचं वाटत असेल किंवा आम्ही खोटं बोलत असेल तर कधीही सांगा, आम्ही वन टू वन चर्चेला तयार आहेत. आम्ही विरोधकाला पण आमचं आव्हान आहे की तुम्ही या एकशे चाळीस कोटीमध्ये काय केलंय, तुम्ही काय पाठपुरावा केला एकशे चाळीस कोटी कामं चालू होण्यासाठी, त्यांनी आम्हाला सांगावं, आम्ही पण त्यांच्यासोबत चर्चेला तयार आहेत. आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं सत्तावीस बारा दोन हजार चोवीसला
सत्तावीस.
बारा दोन हजार चोवीसला मैनाक घोष यांच्याकडे जिल्हाधिकाऱ्यांचा चार्ज होता. त्यांना आम्ही निवेदन दिलं की एकशे चाळीस कोटी रुपये मंजूर आहेत, निविदा प्रक्रिया झालेली आहे, मग ती निविदा प्रक्रिया का उघडण्यात येत नाहीत, त्याच्यावर कोणाचा दबाव आहे, म्हणून मुख्याधिकारी यांची नार्को टेस्ट करा म्हणून आम्ही मागणी केली. नार्को टेस्ट म्हणून कधी करते माणूस मागणी की बाबा याच्यामागे कोण आहे, कोण जाणून बुजून प्रशासनावर दबाव आणतंय आणि एकशे चाळीस कोटी रुपयाची कामं कोण होऊन देत आहे, का अडवणूक करतंय, त्याच्या पाठीमागे त्याचा उद्देश काय, अशी आम्ही मागणी केली मुख्याधिकारी यांची नार्को टेस्ट करावी. त्यांनी सांगितलं आम्हाला की नार्को टेस्टची परमिशन दिल्लीवरून येते, ते आमच्या हातात नाही. ते झालं. परत आम्ही रास्ता रोकोचं त्यांना निवेदन दिलं. सहा जानेवारीला आम्ही रास्ता रोको मान्य जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धाराशिव शहरातील जनतेला सोबत घेऊन आम्ही त्या ठिकाणी रास्ता रोको केला. रास्ता रोको दिवशी त्याच दिवशी सेम त्या तारखेला आम्हाला माननीय मुख्याधिकारी यांनी आम्हाला लेखी पत्र दिलं की तुम्ही रास्ता रोको मागं घ्या, आम्ही तुम्हाला हो का मुख्याधिकाऱ्याचं आम्हाला एक पत्र आहे, याच्यामध्ये लिहिलं आहे महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियान अंतर्गत डी पी रस्ते एकोणसाठ या कामाची निविदा अंतिम टप्प्यात असून आठ दिवसामध्ये निविदेबाबत निर्णय घेऊन सदर निवि निविदा प्रक्रिया अंतिम करण्यात येईल व अठ्ठावीस फेब्रुवारीला दोन हजार चोवीसला दोन हजार पंचवीसला कामं प्रत्यक्षात सुरू करण्यात येतील. कधी अठ्ठावीस फेब्रुवारीला कामं चालू करतो मंत्री आम्हाला म्हणून आम्हाला लेखी दिलं त्यांनी. मग आम्ही त्यांची वाट बघितली की बाबा अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत त्यांनी करतील म्हणून आम्ही रास्ता रोको त्या स्थगित केला. मग आम्हाला वाटलं की मुख्याधिकाऱ्यांनी लेखी दिलंय, निविदा प्रक्रिया अंतिम टप्प्यात करून आम्ही कामं सुरू करू. परंतु फेब्रुवारी महिना गेला, मार्च गेला, एप्रिल पंधराला आम्ही निवेदन दिलं की जर आम्ही नार्को टेस्टची मागणी केली त्यात काय झालं नाही. रास्ता रोको केला, आम्हाला लेखी दिलं की फेब्रुवारी महिन्यामध्ये शेवटी काम चालू करू, पण तरी झाले नाही. म्हणून आम्ही पंधरा एप्रिलला निवेदन दिलं की आम्ही अठ्ठावीस तारखेला एप्रिलच्या आमरण उपोषण करणार. म्हणजे तुम्हाला सांगतो, आम्हाला मॅडमला लेखी दिलेलं आहे सहा तारखेला की अठ्ठावीस तारखेला कामं सुरू होणार. आम्ही ज्यावेळेस रास्ता रोको केला त्यावेळेस खरी निविदा प्रक्रिया उघडण्यात आली. निविदा प्रक्रिया कधी उघडली त्याची तुम्हाला टेक्निकल ओपनिंग सांगतो तुम्हाला, चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला आणि आम्ही सहा जानेवारीला रास्ता रोको केलेला आहे. आणि टेक्निकल ओपनिंग कधी झालंय चोवीस जानेवारीला, फायनान्शियल बीड ओपनिंग कधी झालंय पंचवीस जानेवारीला. अहो काय त्या टेक्निकल बीड ओपनिंग केलेल्याचं आणि फायनान्शियल बीड ओपन केलेल्या तारखा माझ्याकडे टेंडरच्या आहेत. म्हणजे ज्यावेळेस आम्ही या शहरातील जनतेला सोबत घेऊन महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना सोबत घेऊन आम्ही आंदोलन रास्ता रोको केला त्यावेळेस निविदा प्रक्रिया उघडण्यात आली होती.
निविदा प्रक्रिया उघडली, पर फायनान्स बिल ओपन केलं, याच्यामध्ये चार निविदा आल्या होत्या. त्याच्यामध्ये संभाजीनगरची एक निविदा होती. काय त्या निविदेला त्याच्यावर दबाव आणून राणा पाटलांनी आपल्या मर्जीतल्या पार्टनरला काम मिळावं, त्यांचा पार्टनर म्हणजे सगळ्या गावाला जिल्ह्याला माहित आहे की अजमेरा त्यांचा पार्टनर आहे आणि ते दोघं पार्टनरशिपमध्ये काम करतात. तर त्यांनी अजमेराला काम मिळावं म्हणून संबंधित जो चौथा टेंडरवाला होता त्याला टेक्निकलमध्ये त्यांचं त्यांचं बाहेरच्या बाहेर काय वाटाघाटी झाल्या आणि त्याला माघारी घ्यायला लावली आणि आपल्या पार्टनरला काम मिळावं म्हणून. आणि ते काम पण पंधरा टक्के आबो पंधरा टक्के आबो होतं ते काम. नगरपालिकेनं ठराव घेतला होता आमची काउन्सिल असताना की बाबा आबोनं काम द्यायचं नाही. आणि ह्यांनी काय म्हणतात की मुख्यमंत्री फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी आदेश काढला की बाबा आबोनी काम द्यायचं नाही. मग आम्ही काय केलं की प नगरपालिकेची परिस्थिती नाही, बावीस म्हणजे पंधरा टक्के आबोची रक्कम म्हणजे जवळपास बावीस कोटी रुपये त्याचे अमाऊंट होते. मग आम्ही म्हणले की बाबा आम्ही उपोषणामध्ये एकच आमची मागणी होती, कचरा डेपो संदर्भातली एक बातमी होती की बाबा कचरा डेपो त्या ठिकाणचा हळवावा, आणि दुसरी मागणी होती की एकशे चाळीस कोटी रुपयाचे जे आबोनं काम आहेत पंधरा टक्के ते आबोनं न देता पंधरा टक्के आबोनं न देता एस्टिमेटेड प्रमाणे त्या गुत्तेदारास काम करण्यास भाग पडण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी आमरण उपोषण केलं. आमचं उपोषण अठ्ठावीस तारखेला चालू झालं. तीस तारखेला या जिल्ह्याचे पालकमंत्री सरनाईक साहेब आले, त्यांनी त्या ठिकाणी उपोषणस्थळी भेट दिली. त्या उपोषणस्थळी या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार ओमराजे असतील, सन्माननीय आमदार कैलास असतील. आम्हाला पालकमंत्र्यांनी सांगितलं की मी एस एल टी सी म्हणून एक कमिटी असती, त्या कमिटीला आम्ही सांगतो की सदरील निविदा ही तुमच्या म्हणण्याप्रमाणे म्हणजेच अंदाजपत्रिकेदारानं त्याला काम करायला लावू, तो जर तयार नसेल तर फेर निविदा काढण्यात येईल, असा आम्हाला त्या ठिकाणी पालकमंत्र्यांनी शब्द दिला. त्यावेळी सर्व पत्रकार बांधव त्या ठिकाणी उपस्थित होते. आम्ही पालकमंत्र्यांच्या त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं, त्यामुळं आम्ही त्यांच्या त्या आश्वासनाला आम्ही सहमती दर्शवली आणि आम्ही आमचं उपोषण स्थगित केलं. पण त्याच्यानंतर काय झालं की दोन तारखेला तुम्ही बघा आम्हाला आमचं उपोषण सुटलं आणि दोन मेला पत्र आलं आणि त्या पत्रामध्ये दोन हजार पंचवीस नगर परिषद प्रशासन संचालनालय त्याचं पत्र धाराशिव नगरपालिकेला आलंय आणि त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख लिहिलेला आहे की नगरोत्थान योजनेमध्ये एकशे चाळीस कोटी रुपयाचे कामं मंजूर आहेत, एकोणसाठ डीपी रोड आहेत, सदरील कॉन्ट्रॅक्टरदाराला बोलवून वाटाघाटी करा, जर तो एस्टिमेटेड काम करायला तयार असेल तर वर्क ऑर्डर द्या, अन्यथा फेर निविदा करा, असं त्यांनी पत्र दिलं. ते पत्र दिल्यानंतर त्याच गुत्तेदारांनी नगर परिषदेला लेखी दिलं की मी एस्टिमेटेड प्रमाणे काम करायला तयार आहे.
म्हणजे डी सी I madam लिहून दिलं की मी एस्टिमेट रेट प्रमाणे काम करायला तयार आहे. मग ते पत्र आता हे काय म्हणतात की फडणवीस मुख्यमंत्री झाल्या झाल्या त्यांनी पूर्ण राज्यात एकच लागू केलं की आव्हानं कोणाला टेंडर द्यायचं नाही, मान्य आहे. मग तुम्हाला एवढं माहीत होतं हे काम पंधरा टक्के अबोव आहे, मग तुम्ही परत हा प्रस्ताव शासनाकडे पाठवायची गरज नव्हती, कारण फडणवीसनी काय एका फक्त धाराशिव नगरपालिकेपुरताच निर्णय दिला नव्हता, पूर्ण राज्याला दिला होता. मग असा निर्णय झालेला असताना अबोन टेंडर त्यांनी द्यायची गरज नव्हती. त्यांनी त्यावेळेस वेळेस कॉन्ट्रॅक्टरला बोलून वाटाघाटी करायची आणि त्याला एस्टिमेटेड प्रमाणे वर्क ऑर्डर देऊन त्याच वेळेस कामं चालू करायची होती. या कामासाठी जवळपास तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला प्रशासकीय मंजुरी झालेली आहे. आज जवळपास चौदा ते पंधरा महिने व्हायला लागलेत, याच्यामध्ये अजून कामं चालू नाहीत. बरं, सरकार तुमचं राज्यात आहे, तुमचं केंद्रात सरकार आहे, तुम्ही भारतीय जनता पार्टीचे तुळजापूरचे आमदार आहेत, तुमच्या पक्षाचा मुख्यमंत्री आहे, मग तुम्हाला अडवलं कोणी होतं? आज त्यांच्या समर्थकांनी काल एक पत्र काढलं की बाबा उद्धव ठाकरे गटाने आयत्या पीठावर गोट्या केल्या. त्यांना माझं आव्हान आहे की या एकशे चाळीस कोटीसाठी त्यांच्या समर्थकांनी, त्यांच्या नगरसेवकांनी एखादं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं असेल, संबंधित विभागाचे मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, असं त्यांना एखादं पत्र दिलेलं जर असेल किंवा एखादं आंदोलन केलेलं असेल किंवा काय त्याचा पाठपुरावा केला, त्याचा एक कागद त्यांनी दाखवावा. फक्त ह्यात काय झालंय की जनतेच्या रेट्यामुळं, जनतेच्या आंदोलनामुळं व महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यामुळं या एकशे चाळीस कोटीच्या कामाचा आता कुठेतरी मार्ग मोकळा झालाय. आणि आपल्या मालकाचे पंधरा टक्के आव्हान टेंडर जे जाणार होतं ती बावीस कोटी रुपये बुडाले, म्हणून ही पोटदुखी चालू आहे, म्हणून फक्त ही आरडाओरड चालू आहे. आणि आपल्याला काहीतरी बोललं की आपल्या नेत्याच्या जवळ जाता येते म्हणून हा फक्त उठारेटा चालू आहे. ह्याच्यामध्ये काही तथ्य नाही, कारण आपण मी तुम्हाला कागद तारखेवाईज सांगितले की आम्ही ज्यावेळेस रस्ता रोको केला त्यावेळेस निविदा प्रक्रिया उघडण्यात आली. हा, समजा आम्ही रस्ता रोको केलाय आणि financial bid open, technical bid open December महिन्यामध्ये झाले, तर आमचं आंदोलन फेल ठरलं असतं किंवा आंदोलन फेल ठरलं असतं किंवा जनतेचं आंदोलन फेल ठरलं असतं. परंतु आमचं जानेवारीमध्ये सहा तारखेला रस्ता रोको झाला आणि चोवीस तारखेला टेक्निकल ओपन झाले, पंचवीस तारखेला फायनान्शियल बीड ओपन झाले. म्हणजे ज्यावेळेस आंदोलन झालं त्या त्यावेळेस मग आमचं काय म्हणणं होतं की आम्हाला ही जर त्याच वेळेस यांचं सरकार आहे, म्हणजे राज्यात सरकार आहे, केंद्रात सरकार आहे, यांनी त्या त्यावेळी जर ही प्रक्रिया केली असती आज पंधरा महिने झाले असते, शहरातले कामं झाले असते, नागरिकांना चिखलातून जायची वेळ आली नसती, नागरिकांना रस्ते झाले असते. आज या एकोणसाठ रस्त्यामध्ये जवळपास पंचवीस ते सव्वीस किलोमीटर रस्ते शहरामध्ये होतात. म्हणजे नागरिकांना यांच्या घाण राजकारणासाठी राणा पाटलाच्या खुजा विचारसरणीमुळं इथल्या जनतेला वेठीस धरलं जात आहे. आज ह्यांचा चेहरा सगळ्यासमोर उघडा पडलाय, त्यांना आता कुठेतरी आपली इमेज वाचवण्यासाठी केविलवाणा प्रयत्न चालू आहे. आणि तुम्हाला जग जाहीर सांगतो की आपण बघितलं की स्वतः पालकमंत्र्यांनी जिल्हा नियोजन समितीचा दोनशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस कोटीचा निधी होता, स्वतः पालकमंत्र्यांनी तो इथं जाहीर केले की या कामाला स्थगिती राणा पाटलांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केल्यामुळं स्थगिती मिळाली. हे जे जाहीर पालकमंत्र्यांनी सांगितलंय त्याला आम्ही नव्यानं सांगायची काही गरज नाही. म्हणजे लोकांना कळून चुकलंय की. आणि तुम्ही बघा, मागच्या वेळेस तानाजी सावंत पालकमंत्री होते, ते महायुतीमध्येच होते, त्यांचं बी राणा पाटलाचं कधी जमलं, राणा पाटील त्यांची बी तक्रार मुख्यमंत्र्यांकडे करायची. आता सरनाईक साहेब आलेत, ते पण महायुतीमध्येच शिंदे गटाचे मंत्री आहेत, त्यांची बी तक्रार मुख्यमंत्र्यांकडे. म्हणजे काय केलं चांगलं झालं तर आपल्यामुळं आणि वाईट झालं तर तुमच्यामुळं, म्हणजे पायंडाच आहे त्यांचा. त्यांना काय वाटतं की काय झालं तरी आपल्यामुळं, नाही तर दुसऱ्याचं मग त्यांना बघवतच नाही चांगलं. फक्त आमचं एकच म्हणणं आहे की चांगल्या गोष्टीमध्ये तुम्ही राजकारण करू नका. आमचं त्यांना आव्हान आहे की शहरातले रस्ते तात्काळ चालू व्हावेत. आता वर्क ऑर्डर देण्यासाठी प्रशासनावर दबाव त्यांनी आणू नये, तात्काळ वर्क ऑर्डर द्यावी. पावसाळा चालू आहे, लोकांच्या भागामध्ये रस्ते होणं गरजेचं आहे. रस्ते झाले, रस्ते कसे दर्जेदार होतील यासाठी पण त्यांनी प्रयत्न करावे. आम्ही तर शंभर टक्के त्यासाठी प्रयत्नशील आहेतच. आम्ही जनतेला सोबत घेऊन या ठिकाणी आज लढा उभारलेला आहे आणि त्या माध्यमातून हा प्रश्न मार्गी लागला आहे. हा प्रश्न मार्गी लागल्यामुळेच त्यांची पोटदुखी चालू झाली आणि मुळात बावीस कोटी रुपये आम्ही जनतेचे वाचवले, पर्यायाने नगर परिषदेने वाचवले. जर बावीस कोटी रुपये द्यावे लागले असते तर जनतेच्या खिशातून द्यावे लागले असते. आम्ही आज आम्हाला त्या समाधान आहे की आम्ही त्यांना हे एस्टिमेटेड प्रमाणे काम मंजूर करायला भाग पाडलं. तुम्हाला काय वाटतं आता? म्हणजे
आता अं, नेमके रस्ते सिमेंट रस्ते आहेत का डांबरीकरणाचे?
पूर्ण सिमेंट रोडांना आले,
अच्छा, म्हणजे मग आता हा हा तेच म्हणलं, आता हे करायला काय हरकत नाही,
त्याच्यामुळे पावसाळ्यात काम करायला काय अडचण येत नाही. डांबरीकरणात म्हणजे पावसाळ्यात डांबरीकरणाचं कामच करता येत नाही.
करता येत नाही, बरोबर आहे.
काम दर्जेदार होतील, कारण जुन्या एस्टिमेट प्रमाणे म्हणल्यावर होता पहिल्या ह्याच्यावर सळई केला होतो सिमेंट,
जुने एस्टिमेट म्हणजे किती, एक दीड वर्षाचं आहे हो, एक दीड वर्षाचं डी एस आर रेट आहे, लय असा जुना नाही.
तेवीस तेवीसचं तेवीस चोवीसचं एस्टिमेट आहे.
आता त्याच अजमेराचं काम, हे सर्व्हिस रोडचं काम आहे, चाळीस टक्के बिलोनं काम करते ते,
त्यामुळे दर्जा.
पण नाही, डी एस आर बदललाच नाही ना. हाय दोन तीन वर्ष झालं तीच डी एस आर.
म्हणजे त्याचं काम चाळीस टक्के बिलोन आहे, ती कुठलं हे नाही त्याचं काम जे चालू आहे ती. आणि हे तर एस्टिमेटेड प्रमाण काम आहे, बरं ती अजमेरा गावातला आहे, त्याच्यामुळे त्याला काम न परवडायचं काही विषयच नाही. मग आमचं काय म्हणणं आहे की एक वर्ष मग कशाला थांबला तुम्ही ना? तुमच्याकडे तुमची सत्ता आहे, तुम्ही आमदार आहेत सत्ताधारी पक्षाचे, तुम्हीच करायचे प्रयत्न, आम्हाला आंदोलन करायची गरजच पडली नसती. आज काय व्हायला लागले की सगळ्या लोकांना काय आलं की वेळोवेळी आंदोलन झालं, आवाज उठवला गेला म्हणून हा विषय मार्गी लागला. ह्याचं श्रेय कुठेतरी महाविकास आघाडीला जनतेला सोबत घेऊन केलं, हे कुठं त्यांना जात आहे म्हणून आज ही पोटदुखी चालू झाली आहे. म्हणून रोज उठलं की चालू आहे प्रेस नोट द्यायला, पण त्यांना सुद्धा माहित नाही आपण कुठल्या पक्षात आहोत अजून. सकाळी एका पक्षात, दुपारी एका पक्षात, दिवसातून चार पक्ष बदलले त्यांनी. त्याच्यामुळं त्यांनी तर बेछूट आरोप करणं चुकीचंच आहे.
त्यांनी कचऱ्याच्या प्रश्नावरून, अ, कचराकुंडीच्या प्रश्नावरून अ, टीका केली आहे की पाच वर्ष सत्ता होती त्यावेळेस अनेक अ, त्या कचराकुंडीमध्ये मोठा भ्रष्टाचार केला आहे शिवसेनेच्या सत्तेत असताना.
साहेब, कचरा कुंडीचं तर ह्यांनी तर कधीच बोलू नये. ह्यांच्या ताब्यात नगरपालिका वीस पंचवीस वर्षापासून आहे. लोकवस्तीमध्ये कचरा डेपो ह्यांनीच ठेवलेला आहे. अहो, शहरामध्ये लोकवस्तीत कधीच कचरा डेपो नसतो. भागातील लोकांना जाऊन कधी बघा, विचारा, लोक जीव मुठीत घेऊन राहतात. श्वसनाचे आजार आहेत, लोक आजारी पडायला लागलेत. ह्यांच्या ताब्यात नगरपालिका असताना ह्यांचाच तिथं त्यांनी केलेला आहे तिथं कचरा डेपो. आणि ते कचरा डेपो तर बोलायला ह्यांना शब्दच नाही.
ओके.